नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मेला हिटलरला या मालिकेमध्ये आता भयंकर असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. फायनली खूप मोठा अनर्थ होता होता टळणार आहे ते एजे आणि या लीलाच्या हुशारीमुळे. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल तुम्ही अजून Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत, त्यामुळे नक्की हा चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा, कोणतेही अपडेट मिस होणार नाही. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की येथे लग्नाचे सगळे विधी सुरू असतात आणि हा पंडित मंत्र वगैरे सुद्धा म्हणत असतो आणि त्यानंतर काही गोष्टी झाल्यानंतर हार घालण्याचा या ठिकाणी प्रोग्राम सुरू होतो आणि रेवती हार घालायला या ठिकाणी जात असते, परंतु या ठिकाणी हा वाकतच नाही. दोन तिथं झाल्यानंतर वाकत नाही. तेव्हा यशचे मित्र बोलतात, अरे आता काय फायदा घाबरून, आता नंतर तुला तिच्याशीच लढायचं आहे, आता बिंदास हे कर, असंही बोलून ते मस्करी करताना दिसत आहे. आणि ही दुर्गा विचार करत असते की सॉरी यश, तुझ्या भविष्याच्या चांगल्यासाठी आणि तुझ्या आयुष्याचं वाटलं होऊ नये म्हणून हे सगळं निर्णय घे घ्यायचा घ्यावा लागला असं ते बोलताना दिसतं. आणि पण हा विक्रांत जो आहे भेस बदलून आलेला असतो यशच्या जागी, तो वाकतच नाही. शेवटी हे दुर्गा, अरे यश वाक ना, हार घालून घे ना, असं बोलताना दिसतो. आणि हा हार घालण्यासाठी तो वाकणार, परंतु एजेचं या सगळ्या गोष्टीवर लक्ष असतं. आधीच त्याला शंका असते की हा यश नाही आणि त्याच्या हाताकडे जेव्हा लक्ष जातं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण सकाळीच या यशने धागा हातात काळा धागलेला असतो, घातलेला असतो की कोणत्याही प्रकारची नजर तिला लागू नये म्हणून. आणि हा धागा मात्र या ठिकाणी त्याच्या हातात बिलकुल दिसत नसल्याने त्याला टेन्शन येतं. नक्कीच हा यश नाही याची त्याला खात्री पटत असते की हा यश नाही कोणतरी भलताच इथे त्या जागी उभा आहे. याची खात्री पटल्यानंतर ही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की रेवती हार घातल्यानंतर हा विक्रांत जो आहे यश बदलून आलेला तो हार घालायला जातो, तेवढा तो पकडतो आणि त्याला जरासा माग घेतो. तेव्हा काय चाललंय अशी दुर्गा बोलते, त्याला हार घालू देणार नाही, हा आपला यश नाही आहे असं बोलताना दिसतो. तेव्हा सगळ्यांना या ठिकाणी खूप मोठा धक्का बसताना आपल्याला दिसत आहे. इकडे अभिरामची आई बोलताना दिसते की अभिराम काय झालंय, असं काय करतोय तू? तेव्हा थांब जरा, आ यश तू हा सैरा काढतोय. दुर्गा बोलते नाही असं नाही करता येत, अजून लग्न झाले पण नाही, लग्न झाल्यावर सैरा काढता येईल ना, नाहीतर अपशकुन होईल, तेव्हा या गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही, यश तू चेहरा काढ. तेव्हा हिला कळत नाही आता हे काय भयंकर करतं, हे असं चाललं तर सगळं विचित्र होईल, याजीला काही शंका आली का याची भीती या दुर्गाला वाटू लागते. तेव्हा या ठिकाणी ती बोलते नाही माझी इच्छा होती त्यांनी सेहरा घालावं म्हणून ते घातले, हो मला माहिती आहे, पण माझी अंदाज आहे की हा आपला यश नाहीच आहे, दुसराच कोणतरी आहे. हे सगळं ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसता. अहो असं काय बोलतोय, हा यश आहे ना, आपलं यशच या ठिकाणी असू शकतो, यशशिवाय दुसरं कशाला कोण असेल, त्याचंच तर हे लग्न आहे, असंही दुर्गा या ठिकाणी विषय टाळण्याचा प्रयत्न करतो. आणि यश तू थांबलायस का, हार घाल ना तिच्या गळ्यात. आणि तो हार घालायला जातो तेव्हा थांब दुर्गा असं बोलताना दिसतो आणि तो डायरेक्ट यश इथं जातो आणि त्याला बघत बसतो. त्याला खात्री पडते की हा यश नाही, यशच्या रूपात दुसराच कोणतरी आहे असं तो सगळ्यांना सांगताना दिसतो. आणि त्यानंतर त्याच्या या ठिकाणी चेहरा काढणार असतो, पण या ठिकाणी जयदला या ठिकाणी दुसरा लक्ष देतं की कदाचित हा दुसरा कोण नाही मग जर यश नाही तर, पण हे सगळं जाऊ दे, तिथं लीलाचा खेळ खलास व्हायला पाहिजे असा तो विचार करताना दिसतो. इथं काही का घडेना. आणि इथे यश जेव्हा चेहरा काढतो तेव्हा तिथे विक्रांत असतो आणि विक्रांतला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. रेवतीला पण या ठिकाणी खूप मोठा धक्का बसतो. इथे हे विक्रांत आहे ते यश कुठे आहे असा प्रश्न इथे निर्माण होतो. दुर्गा पण मात्र प्रचंड घाबरली असते, तिचा प्लॅन इथे पूर्णपणे फसताना तिला या ठिकाणी आपल्याला दिसत असतो. आणि दुसरीकडे इथे गाडीच्या टिकीत लिहिलेला हा यश दिसतो आणि ड्रायव्हरकडून पाणी मागून त्याच्या तोंडावर या ठिकाणी आपल्याला पाणी मारताना दिसते आणि त्याला उठवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. थोड्या नंतर शुद्धीवर आल्यानंतर त्याला पाणी वगैरे पाजते, तू ठीक आहे का यश? तेव्हा मी ठीक आहे, व्यवस्थित आहे, शुद्धीत आहे असं बोलून दिसतो. पण आपण इथे काय करतोय, आपण तिकडं असायला पाहिजे. तेव्हा बोलतो खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, इकडे तू आहे आणि तिथे तुझ्या रूपात कोणीतरी भलताच येऊन मंडपात थांबला आहे. हे सगळं ऐकून मात्र या ठिकाणी यशला खूप मोठा धक्का या ठिकाणी बसताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आता तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, यशलाही खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तू इथे कसं काय मला आधी ते सांग असं लीला त्याला विचारते. अरे मलाच काय माहीत नाही, घरी असताना कोणीतरी गंगाजल वगैरे पडलं, त्यानंतर बहुतेक मी बेशुद्ध पडलो आणि मला इथं रेकीत आणून कोणतरी बहुतेक टाकलं असेल. या सगळ्या गोष्टी अशाच घडल्या, परंतु तू इथे कशी काय? तेव्हा माझ्यावर हल्ला झाला, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी जो काय प्रकार घडला ते सांगताना दिवशी तू इकडे आहे पण मंडपात तुझ्या नावाने कोणीतरी भलतंच आहे. तेव्हा नाही, आपल्याला लवकर लवकर जायला पाहिजे, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल, आयुष्य रेवतीचं या ठिकाणी बरबाद होईल आणि मला ते करायचं नाही असं यश बोलताना दिसतो. आणि ड्रायव्हर काका झाली का तुमची गाडी? तेव्हा तो नाही बोलतो. यश बोलतो आपल्याकडे तेवढा वेळ नाही, काही करून आपल्याला मंडपात जावं लागेल, नाहीतर रेवतीचं लग्न दुसऱ्या कोणाशी तरी होईल. हे प्रचंड घाबरताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. ठीक आहे, आपण काहीतरी करू असं लीला बोलते आणि एक बाईकवाला तिथे येताना दिसतो आणि ते समोर ते हातपाय पडतो, प्लीज माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, आम्हाला लवकरात लवकर तिकडे जायचं आहे, हा नवरदेव आहे, ह्याच्याशी लग्न व्हायचं पण तिथं भलतंच कोणी, प्लीज माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. अक्षरशः रडून ते हात जोडून बोलते. शेवटी तो माणूस पिघळताना दिसतो आणि त्याची बाईक देताना दिसते, तो देताना दिसतो. यानंतर मग हे दोघेही बाईकवर मंडपात जायला फास्टमध्ये या ठिकाणी आपल्याला निघालेले दिसतात. दुसरीकडे मात्र इथे हा विक्रांत तिथे उभा असतो समोर. विक्रांत तू, तेव्हा त्याची बहीण प्रचंड भडकते, त्याला धक्का बसतो, अरे विक्रांत तू हे काय करतोय, हे सगळं काय केलं आणि तुला या रेवतीशी लग्न करायचं आहे तरी कशाला? तेव्हा तो बोलतो हो हे मीच आहे, विक्रांत आहे आणि आता काही फायदा नाही, आता हे लग्न होणार आणि या रेवतीचं लग्न माझ्याशीच होणार असं ठणकावून बोलताना तो दिसतो. हे सगळं करण्याची गरज नाही, त्याची बहीण बोलते, पण तो काय ऐकत नाही. आणि रेवती ही एजंटच्या मागं या ठिकाणी आपल्याला लपताना दिसते. आता तू एजंटच्या मागे लप नाही तर काय कर, आता काही फायदा होणार नाही तुला, आता एजेसुद्धा वाचवू शकणार नाही असं या ठिकाणी विक्रांत बोलताना दिसतो. आणि मग खाली कोण त्याने एक गन आणलेली असते आणि गन डायरेक्ट एजेवर रोखताना दिसतो. आता सगळा खेळ संपला, आता हे लग्न कोणी थांबवू शकत नाही असं तो सगळ्यांना या ठिकाणी सांगताना दिसतो. नाही एजेवर बंदूक रोखताना दिसतोय. दुर्गा या ठिकाणी प्रचंड घाबरताना दिसते. सगळ्या गोष्टी उलटलेल्या या ठिकाणी दिसतोय. आता काही करून हे लग्न मी करणारच असं ठणकावून सांगताना तो आपल्याला दिसतो. हा विक्रांत बोलतो मागे राहायचं, कोणीही पुढे यायचं नाही, नाही तर मी गोळी झाडेल असं बोलताना दिसतो. आणि यानंतर थोड्या एजे इथे ते समोर असताना लीलासुद्धा येते. लीलाला खूप मोठा धक्का बसतो. एजेचा जीव संकटात असतो. मागून या ठिकाणी यशसुद्धा येत येताना आपल्याला दिसतो. यशला खूप मोठा धक्का दिसतो. अरे वा, welcome लीला आणि यश नवरदेव तुझंही स्वागत आहे, आत्ता खेळ चांगला रंगला आहे असं बोलताना दिसतो. आणि बंदूक समोर या ठिकाणी तो रोखताना दिसतोय. सगळेजण इथे घाबरताना दिसतात. आता यश गोळी चालतोय काय, तेव्हा विक्रांत नाही हे सगळं करू नको असं एजे समजून सांगतो, पण ऐकत नाही. शेवटी विक्रांत आणि एजेमध्ये झटापट होते आणि या एजेच्या हाताला प्रचंड लागताना सुद्धा दिसते. तेव्हा बाकीचे संधी साधून या विक्रांतला पकडतात आणि लीला एजेला सांभाळते. एजे तुम्हाला खरंच खूप लागले, पाणी वगैरे आणू का, चला आपण डॉक्टरकडे जाऊ. नाही मी ठीक आहे असं बोलताना आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि सगळेजण विक्रांतला पकडताना दिसतात. पोलिसांना पण फोन लावला जातो आणि मग हा एजे वरती येतो आणि बोलतो मी तुला सांगितलं होतं की या लग्नाच्या आसपासही भटकू नको, या लग्नात येऊ नको, माझ्या भावाच्या सॉरी मुलाच्या आणि या ठिकाणी रेवतीच्या लग्नाला वाकड्या नजर बघू नको, मी हजार वेळा सांगितलं पण नाही, तू खूप मोठी चूक केली. आणि मी त्याची बहीण या ठिकाणी विक्रांतची आठवत असते. मागं त्यांनी धमकी आणि वॉर्निंग दिली होती. आता मी आतापर्यंत सगळ्या चुका पोटात घातल्या आहे, परंतु यापुढे त्यांनी एक चूक जर केली ना तर मी तिला सोडणार नाही असं या ठिकाणी बोललेलं असतं. त्यामुळे बहीणसुद्धा घाबरलेली असते विक्रांतची. आता तुला चुकीला माफी नाही. आणि त्याच्या कानाखालीसुद्धा या ठिकाणी आपल्याला हा एजे मारताना दिसतो आणि त्याला पोलिसांच्या हवालेसुद्धा या ठिकाणी आपल्याला करताना दिसतो. आणि यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की सगळे विघ्न दूर झाल्यानंतर रेवती आणि मस्तपैकी यशचं या ठिकाणी विधिवत सगळ्या गोष्टीचं लग्न वगैरे सगळ्या गोष्टी होताना दिसतंय. मोठा अनर्थ या ठिकाणी संकट टळलेलं असतं. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळते. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.